आता चला या चला या यस यस तर एक तास मी मेट्रोला दिलेला होता मेट्रोला फुगेवाडीमधलं जे सुरुवातीचं ऑफिस आहे तिथं आम्ही सगळेजण आम्ही शेखर सिंग होते आपले आर्डीकर होते नॅशनल हायवेचे लोक होते आणि आत्ता आपलं काय झालंय निगडी टू कात्रसपर्यंतचं काम आपण हातामध्ये घेतलंय त्याच्यातलं काही बरंच काम पूर्ण झालं पण एकंदरीत कालच्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं जो प्रतिसाद नागरिकांनी मेट्रोला दिला आणि त्याच्यातनं खूप नागरिकांना मदत झाली जायला यायला <coughs> काही लाख लोकांनी त्याचा प्रवासचा लाभ घेतला तर आता आम्ही साकणपर्यंत जायचं ठरवलंय इकडं लाँग टर्मच्या दृष्टीने आपला विमानतळाचं पण नव्वद टक्के लोकांनी जवळपास संमती दिलेली आहे तर जेव्हा विमानतळ देशातलं दोन नंबरचं आपल्या पुरंदर सासवडच्या परिसरामध्ये होत आहे तिथं देखील आपल्याला लोक उतरल्यानंतर त्यांना पुण्यापर्यंत किंवा पिंपरी चिंचवडपर्यंत येण्याच्याकरता काही व्यवस्था असली पाहिजे म्हणून त्याच्याही पण आज आम्ही चर्चा केली काही बाबतीमध्ये आपल्याला बोगदे करावे लागणारे टनेल त्याचं सगळ्यांशी एकत्र म्हणजे पी एम आर डी पी सी एम सी पी एम सी नॅशनल हायवे रस्ते विकास महामंडळ आणि अजून एक आम्ही पीडब्ल्यूचं मंडळ काढलेलं आहे कॉर्पोरेशन ते असं सगळ्यांचं मिळून मिळून आम्ही एकत्रपणे पुढं जाण्याचं ठरवलेलं आहे कारण एकाने एक डोक्यात घ्यायचं दुसऱ्यांनी तसं करून चालणार नाही त्याचा व्यवस्थितपणे प्लॅन करायला सांगितलं आहे आणि के के तो केल्यानंतर मी त्यांना म्हटलं की आठ दिवसाच्या आत तो मला करून द्या आणि मग नंतर आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन तिथं त्यात चर्चा करून काही लोकप्रतिनिधींना देखील पुण्या पिंपरी चिंचवडच्या निमंत्रित करून तिथं फायनल आम्ही करायचं ठरवलेलं आहे पण मी आर करांना आणि ह्या सगळ्या टीमला सांगितलं की उद्याची शंभर वर्ष डोळ्यासमोर ठेवून हे सगळं आपल्याला करायचं आहे निधी कसा उपा करायचा ते आपण ठरू कारण हे इन्फ्रास्ट्रक्चर आहे इन्फ्रास्ट्रक्चरला खर्च केलेला निधी हा वाया जात नाही त्याच्यातनं आपल्याला लाँग टर्मचा फायदाच होत असतो आणि त्याच्याकरता भोसरी जरा राहत होती म्हणून भोसरी पण कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय एक आहे भोसरी कवर करत असताना आत्ताचा फोर लेनचा ब्रिज आपल्याला काढावा लागेल पण आपण आउटघटकेचा विचार केला तर ते काढणं चुकीचं आहे लाँग टर्मचा विचार केला तर ते काढणं गरजेचं आहे कारण आज तिकडचे काही मला त्यांनी ऑप्शन एक ऑप्शन दोन ऑप्शन तीन ऑप्शन चार दाखवले त्यामध्ये उभा कॉलम खाली थ्री लेन जायला थ्री लेन यायला रस्ता उभा कॉलम आणि त्याच्यात फोर लेन जायला फोर लेन यायला रस्ता ब्रिज आणि त्याच्यावर मेट्रो एक जायला नाही की यायला टू लेन अशा पद्धतीचा तो प्लॅन आहे आणि ते करणं जा आज जवळपास आम्ही बसताना होता सगळ्या अधिकाऱ्यांचं सगळ्या तज्ज्ञांचं एकमत त्याच्यामध्ये झालेलं आहे ते तसं केल्याशिवाय अत्यंत नाही आणि म्हणून संपूर्ण पुणे आणि पिंपरी चिंचवड एरिया आणि आजूबाजूला वाढणारं विमानतळ आणि बाकीचा सगळा परिसर पार उडळी कांचन वाघोली लोणी भाग लोणी काळभोर वाकवस्ती वगैरे वगैरे या सगळ्याचा विचार करून आपण त्यामध्ये काम करतोय आणि तशा सूचना देखील सरकारकडून आम्ही त्यांना दिलेल्या आहेत या प्रकारे तेही आमची मीटिंग चांगल्या प्रकारे झाली आणि नंतर आम्ही परिवार मिलन कार्यक्रमाच्या निमित्तानं आत्तापर्यंत बराच कवर केलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण मला सकाळपासून भेटत होता तुम्ही पण सकाळपासून त्या ठिकाणी उठला आहे गरम असलं तरी जॅकेट घातली पण <laughs> हरकत नाही त्यामध्ये मलाही हे सांगायला निश्चितपणे तुमचंही काम आहे म्हणून मी तुम्हाला म्हणलं होतं की आपण दुपारी जेवणाच्या नंतर याबद्दलची चर्चा करू अशा पद्धतीनं आपण ही सगळी कामं मार्गी लावायचा प्रयत्न केलेला आहे प्रश्नही समजून घेण्याचा प्रश्न प्रयत्न केलेला आहे आज पण परिवार मिलनाच्या निमित्तानं पण त्या त्या भागात आम्ही गेल्यामुळं तिथले तिथले पण प्रश्न पण बहुतेक ठिकाणी रस्ता ड्रेनेज पिण्याचं पाणी कमी दाबाने येतं वीज सारखी जाते वीज नियमित दामाने मिळत नाही आणि कचरा आमच्या परिसरामध्ये त्याचा कुठलं युनिट टाकू नये काही ठिकाणी दफनभूमी स्मशानभूमी क्रीडांगणं काही ठिकाणी एसआरएच्या योजना आमच्याही झोपडपट्टीच्या परिसरामध्ये राबवा असे वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक प्रश्न लोकांनी लोकांच्या समोर मांडले दादा या निमित्तानं निवडणुकीच्या वातावरण निर्माती वेळ झाल्यासारखं दिसतंय गेले दोन दिवस तुम्ही येत आहे कारण आत्ताच्या परिवार मंडळमध्ये संजोग वाघे जे ठाकरे गटाचे शहराध्यक्ष त्यांच्या पत्नी असतील त्यांचे चिरंजीव असतील हे सुद्धा तुम्हाला भेटलेले आहेत त्यांचाही प्रवेश येतात पण मला एक कळत नाही संजोग उबाटामध्ये उषा आमच्या बरोबर आहे तुम्हाला काय अडचण आहे त्याला ती विचारधारा पटली म्हणून तो तिकडं उषाला माझी विचारधारा पटली म्हणून उषा माझ्याकडे आणि असं अनेकांच्या घरात आहे खूप खूप उदाहरणं देत आहे आमच्या सहित <laughs> <laughs> खूप उदाहरण त्याच्यावर तसं नाहीये तुम्हाला त्याच्यातनं तसा अर्थ तुम्ही काढू शकता त्याच्यातनं तुम्हाला ती न्यूज तुम्ही देऊ शकता पण माझ्या बरोबर तर वाघेरे आहेत ते म्हणजे परिवार मिलनच्या माध्यमातून धडाका लावला भेटी घाटीचा सोबडावर लढणार काय इलेक्शन आता हे का कुठल्याही निवडणुकीमध्ये आपण आपल्या पद्धतीनं तयारी करायची असते भाजप करतय शिवसेना करताय धनुष्यबाण आम्ही पण करतोय समोरच्या बाजूनी केंद्रात राज्यात विरोधी असणारे तुतारीवाले पण करतायत पंजावाले पण करतायत आणि मशालवाले पण करतायत आणि इतर पण छोटे मोठे पक्ष करतात त्याच्यावर प्रत्येकाला मुभा आहे पण आमची महायुती ही आम्ही अधिक मजबूत कशी कर करता येईल याबद्दलचं पण आमचा दृष्टिकोन आहे मी काही त्या संदर्भातला नाही दुसरी गोष्ट आपल्या निवडणूक आयोग महाराष्ट्राचे त्यांना स्वायत्तता दिलेली आहे सुप्रीम कोर्टाने त्यांना एकतीस जानेवारीच्या आत काही झालं तरी त्या निवडणुका संपवा अशा सूचना दिलेल्या आहेत त्यामुळं <coughs> नगरपालिका नगरपंचायत आधी घ्यायच्या आणि नंतर जिल्हा परिषद तालुका पंचायत घ्यायच्या आणि नंतर महानगरपालिका घ्यायच्या असं जे मागचं सूत्र आहे ते तसं करतात का आणखीन कसं करतात कारण मुळात निवडणुका चार वर्ष पुढे गेलेल्या सतरा पाच बावीस बावीस पाच बावीस पा, चार सव्वीस म्हणजे चार वर्ष काही कमी नाही काही अनेकांना प्रतिनिधित्व करायचं होतं आणि मी तुम्हाला खरं सांगू का प्रशासनाचा एक माणूस या ठिकाणचं कामकाज बघणं आणि अनेक नागरिकांच्यातनं निवडून गेलेले नगरसेवक नगरसेविका हे त्याच्याबद्दल प्रयत्न करणं ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे त्या त्या प्रभागात त्या त्या वॉर्डात लोकांना लगेच नगरसेवकाकडे जाताय तर आमच्या फुटपाथचं असं झालंय आमचं इथं असं आहे तिथं कचरा पडलाय तिथं गटर साफ नाहीये तिथं ड्रेनेज आहे तिथं पाणी तुंबत आहे तिथं खड्डे पडलेले आहेत आणि मग आटवी. ते सगळे आपल्याच पिंपरी चिंचवडचं उदाहरण घ्यायचं म्हंटल तर आपल्या इतर एकशे अठ्ठावीस जागा म्हणजे मागच्या ट्रम्पच्या त्यावेळेस पण एकशे अठ्ठावीस तास राहतील असं वाटतय ते त्यांचा अधिकार आहे एकशे अठ्ठावीस लोकांनी पाठपुरावा करून प्रश्न सोडवलं आणि एका व्यक्तीने सोडवलं जमीन आसवानाचा फर पुणे बैठक झाली मी काल सकाळी पिंपरी नागरिकांचे प्रश्न समजून घेण्याच्या करता मी स्वतः अण्णा बनसोडे योगेश बहन माझे काही सहकारी असा मी जनसंवाद कार्यक्रमाच्या निमित्तानं नागरिकांना सकाळी आठ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत वेळ दिलेला होता आणि त्यामध्ये आम्ही जेवढे काही त्यांचे निवेदन सगळी घेतली परंतु बऱ्याचशा निवेदनामध्ये निवेदना संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याचा निपटारा करण्याचा प्रयत्न केला शांत निपटारा करण्याचा प्रयत्न केला दोनच्या पुढं मात्र जेवण झाल्यानंतर मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी आम्ही परिवार मिलन असा कार्यक्रम घेतलेला होता आणि त्याच्यातून वेगवेगळ्या वेग भागामध्ये जाऊन रात्री उशिरापर्यंत जवळपास अकरा वाजेपर्यंत शेवट आम्ही प्राधिकरणामध्ये केला आणि मला काल फिरताना अण्णा बनसोडेंनी आणि योगेश भाऊनी सांगितलं की दादा आपल्याकडची जे हफकीन इन्स्टिट्यूट आहे ती अतिशय नावाजलेली इन्स्टिट्यूट पण ज्या प्रकारे तिथं इन्फ्रास्ट्रक्चर द्यायला पाहिजे किंवा तिथल्या स्टाफच्या ज्या काही राहण्याची व्यवस्था येते की अजीर्ण अशा प्रकारचं जीर्ण अजीर्ण चुकून म्हणलं जीर्ण अशा पद्धतीच्या त्या सगळ्या खोल्या झालेल्या आहेत मग मी म्हणलं की आपण सकाळी तिथं जाऊ मी सहा ते सात तिथं वेळ दिलेला होता त्यांनी मला सगळं प्रेझेंटेशन दिलं मी अण्णा योगेश आणि बाकीच्या सगळ्यांनी ते समजावून घेतलं आणि पुढं काय आपल्याला केलं पाहिजे याच साधारण एक मनामध्ये आराखडे बांधले आणि मुंबईला त्याच्याबद्दलची मिटिंग मी घेणार आहे कारण मला लक्षात आलं काल प्रेझेंटेशनमध्ये करोनाच्या आधीच्या काळामध्ये ती इन्स्टिट्यूट नफ्यात होती परंतु नंतर मात्र ती तोटा व्हायला लागलेला आहे त्याची कारणं सगळी समजून घेतली मोठी जागा आहे तिथं काही गोष्टी आपल्याला केल्या पाहिजेत फार चांगलं वेगवेगळ्या वेग आजारावर व्हॅक्सिन तयार करण्याचं काम ती इन्स्टिट्यूट करते त्यांच्या डोक्यात काहीतरी होतं बीओ टी किंवा पीपीपी म्हणलं पी, पी, तसलं काही करू नका त्याच्यातनं जे साध्य व्हायला पाहिजे ते साध्य होत नाही त्यापेक्षा आपणच राज्य सरकारचे बजेटमध्ये तरतूद करून त्यांची दीडशे कोटीची मागणी ती कशी आपल्याला करता येईल याबद्दल मुंबईमध्ये <coughs> त्याच्यामध्ये मी सांगितलं ना आम्ही महायुतीमध्ये एकत्रपणे लोकसभा विधानसभेला काम केलेलं आहे आणि आपापल्या पद्धतीनं प्रत्येक जण गरजेचं राजकारण करण्याच्या दृष्टिकोनातनं अनेक लोकांना आपल्या आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत आहेत उद्याच्या काळामध्ये निवडणुका जाहीर झाल्यानंतर तिथली परिस्थिती एकंदरीत काय निर्माण होते ते बघून आम्ही वरिष्ठ पातळीवर सांगू का हे अलीकड महाराष्ट्रात कुठंतरी काहीतरी घडत आहे हे महाराष्ट्राला न शोभणार आहे शिवाय शाहू फुले आंबेडकरांचा आपण नाव घेतो विचारधारेचं समर्थन करतो त्या रस्त्याने जाण्याचं आपण सगळेजण ठरवतो आणि असं असलं तरी देखील काल पत्रकारांच्यावर झालेला हल्ला त्याच्यामध्ये लगेचच गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली तीनशे सातचा सा गुन्हा दाखल केला आहे कारवाई सक्त करण्याच्या सूचना गेलेल्या आहेत त्या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध हा भ्याड हल्ला हा कधी कुणी सहन करणार नाही अशा पद्धतीनं अनेकांचे स्टेटमेंट आलेली आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्यामुळं ह्या ज्या काही वेगवेगळ्या वेग राजकीय पक्षाचे किंवा काही राजकीय पक्षाशी संबंधित नसणारे पण संविधानाने प्रत्येकाला जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा वापर करत असताना हे जे घटना घडतात हे बरोबर नाही शेवटी विचारांची लढाई विचारांनी करावी हातामध्ये कायदा घेऊन ठोकशाहीचा वापर करून हे जर केलं तर शासन आमचा पोलीस विभाग ज्याची चूक असेल त्याच्यावर सक्त कारवाई करेल त्याबद्दल आमची कमिटी त्या काम करतीये त्याच्याबद्दलच जी आर काढलेले काही लोकांचं त्याच्याबद्दल वेगळं मत आहे कुठलाही निर्णय राज्यकर्ते म्हणून तुम्ही घेता त्यावेळेस वेगवेगळे मतप्रवाह पुढे येत आहेत आणि वेगवेगळी भूमिका मांडण्याचं काम करतायत आमचं महायुतीचं धोरण आहे कुणाच्याही इतरांना धक्का न लागता जे काही रास्त मागण्या आहेत त्याला कसा कायद्याच्या नियमाच्या चौकटीतनं न्याय देता येईल हा प्रयत्न आमचा मला मात्र मला माहित नाही मला विचारावं लागेल कारण काय पत्रकार मित्रांनो मी आता माझं जे काम केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये इतके पक्ष इतके नेते आजी माझी पदाधिकारी हा असं म्हणला तो तसं म्हणला जस त्याच ज्याला त्याला मला माझी भूमिका